श्रीविष्णुसहस्त्रनाम नावांचा अर्थ आपण पाहतो श्लोक क्रमांक सोळा. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः. एकशे एक्केचाळीस भ्रजिष्णू लखलखीत तेजस्वी प्रकाशमान. एकशे बेचाळीस भोजनम भोज्य उपभोगण्याचे साधन म्हणजे भोजन. ईश्वरच सर्व काही असल्याने म्हणजे कर्ता कारण कार्य सर्व तोच असल्याने विष्णूला भोजन म्हटले आहे. एकशे त्रेचाळीस भोक्ता सगळ्या प्रकारचा उपभोग घेणारा. एकशे चव्वेचाळीस सहिष्णू सगळे काही सोसणारा, सहनशील, क्षमाशील. एकशे पंचेचाळीस जगदादिजहा जगताच्या पूर्वीच प्रकट झालेला हिरण्यगर्भ. जगत अधिक ज म्हणजेच जगाच्याही आधी जन्माला आलेला. एकशे सेहेचाळीस अनघ अघ म्हणजे पाप, अनघ म्हणजे ज्याच्याकडे पाप ही गोष्टच नाही, शुभ मंगल स्वरूप पवित्र असा. एकशे सत्तेचाळीस विजय अजिंक्य असा, ज्याचा पराभव होतच नाही असा. एकशे अठ्ठेचाळीस जेता आपल्या गुणांच्या बळावर सगळ्यांना जिंकून घेणारा. एकशे एकोणपन्नास विश्वयोनी विश्वाचे जगताचे कारण स्वरूप उत्पत्ती स्थान असलेला. एकशे पन्नास पुनर्वसू जीवरूपाने पुन्हा पुन्हा शरीर धारण करणारा. श्लोक सतरा. उपेंद्रो वामनः प्रांशुरमोघ शुचिरूर्जितः अतींद्रः संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः. एकशे एक्कावन्न उपेंद्र इंद्रापेक्षा वर स्थान ज्याचे आहे असा, इंद्राहून श्रेष्ठ. एकशे बावन्न वामन बलीच्या घरी बालस्वरूप शरीरयष्टीने येऊन तीन पावलांची जमीन मागणारा, त्याच्या बालकरूप शरीरामुळे त्यास वामन संबोधले गेले. एकशे त्रेपन्न प्रांशू उंच मनुष्य. वामन अवतारात तीन पावलांनी जमीन मोजण्यासाठी त्याने विराट रूप धारण केले, त्यामुळे सूर्य चंद्र त्याच्या गुडघ्यापर्यंत आले म्हणून त्याला प्रांशू म्हटले आहे. एकशे चोपन्न अमोघ प्रभावी, ज्याची प्रत्येक कृती सार्थ असते. एकशे पंचावन्न शुची अत्यंत पवित्र, ज्याच्या केवळ स्मरणानेही पवित्रता प्राप्त होते. एकशे छप्पन्न ऊर्जित बल सामर्थ्य ऐश्वर अशा अनेक गुणांनी युक्त असलेला, सर्व गुणांची सतत उन्नती ज्याच्या जवळ आहे असा. एकशे सत्तावन्न अतींद्र ज्ञान सामर्थ्य ऐश्वर या गुणांमध्ये इंद्रापेक्षा वरचढ असलेला. एकशे अठ्ठावन्न संग्रह सर्वांचे शेवटचे ठिकाण, प्रलयकाळी सगळ्या चराचराचे पोहोचायचे ठिकाण, सर्वांना एकत्र करणारा, जगाच्या अंती सर्वांचा संग्रह करणारा. एकशे एकोणसाठ सर्ग. सृज निर्माण करण्यास पात्र अर्थात सृष्टीचा उत्पत्तीकर्ता व सृष्टीत भरून राहणारा. एकशे साठ धृतात्मा दृढनिश्चयी, स्वतःला सर्व विकारांपासून दूर ठेवणारा, अलिप्त. एकशे एकसष्ट नियम. सृष्टी योग्य पद्धतीने कार्यरत राहण्यासाठी जो सगळ्यांना वागण्याचे मार्ग, पद्धती आखून देतो तो. नियम किंवा शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान असे योगशास्त्रातील नियम स्वरूप असलेला. एकशे बासष्ट यम. आत्मसंयमी, योगशास्त्रानुसार अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह हे गुणस्वरूप असलेला किंवा प्रलयकाळी संहारास कारणीभूत ठरणारा. श्लोक अठरा. वेद्यो वैद्य सदा योगी वीरहा माधवो मधुः अतींद्रियो महामायो महोत्साहो महाबलः. एकशे त्रेसष्ट वेद्य. भक्त ज्याला जाणू इच्छितो असा, ज्याला जाणून घेणे हेच जीवाचे आद्य व अंतिम कर्तव्य आहे असा. एकशे चौसष्ट वैद्य. विद्या, शास्त्रे, कला सर्व काही जाणणारा चिकित्सक. एकशे पासष्ट सदायोगी. सर्वांशी सातत्याने जोडला गेलेला, जो सदाकाळ योगयुक्त आहे असा. एकशे सहासष्ट वीरहा. धर्मरक्षणार्थ प्रतिपक्षांवर शौर्याने संहार करणारा योद्धा. एकशे सदुसष्ट माधव. मा म्हणजे लक्ष्मी किंवा विद्या यांचा पती म्हणजे माधव. एकशे अडुसष्ट मधु. मधाप्रमाणे सगळ्यांना प्रिय असणारा, आपल्या गुणामाधुर्याने आपल्या गुणमाधुर्याने सर्वांना आकृष्ट करणारा, आवडता असलेला. एकशे एकोणसत्तर अतिंद्रिय. रूप, रस, गंध, शब्द, स्पर्श इत्यादी भौतिक गुणांनी रहित असल्याने इंद्रियांनी जाणता न येणारा. एकशे सत्तर महामाय. ज्याची माया सामर्थ्यवान आहे असा, सर्वांवर मायेचा पगडा घालणारा. एकशे एकाहत्तर महोत्साह. सतत कार्यरत, तत्पर असलेला, उत्साही, उत्पत्ती स्थिती लय करण्यामध्ये सतत उत्साही असलेला. एकशे बहात्तर महाबलहा. सगळ्यात पराकोटीचा सामर्थ्यवान, बलवान असलेला. ओम नमो भगवते वासुदेवाय.